नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम. सोनारी येथील भैरवनाथ मंदिर व राम मंदिरात आरती, तर हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाह येथे चादर अर्पण.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. भाजपाचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परंडा तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. परंडा तालुका भाजपाच्या वतीने शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सोनारी येथील श्री काळभैरवनाथ मंदिरामध्ये व डोमगाव येथील श्रीराम मंदिरामध्ये युवा नेते समरजित सिंह ठाकूर यांच्या हस्ते अभिषेक करून महाआरती करण्यात आली. त्याचप्रमाणे परंडा शहरातील हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती दर्ग्यावर फुलांची चादर अर्पण करण्यात आली. परंडा शहरातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये मान्यवरांच्या हस्ते रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमासाठी परंडा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश खरसडे, भाजपा अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट झहीर चौधरी, नगर परिषदेचे माजी गटनेते सुबोध सिंह ठाकूर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुखदेव टोंपे, तालुका सरचिटणीस तानाजी पाटील, धनाजी गायकवाड, बाबासाहेब जाधव, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अरविंद रगडे, शहर अध्यक्ष उमाकांत गोरे, महिला तालुका अध्यक्ष सौ नूतन खोसरे, सरपंच तुकाराम हजारे, उद्योजक हनुमंत पाटील, किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी पाटील, भाजपा मीडिया सेलचे अध्यक्ष निशिकांत क्षीरसागर, श्रीमंत शेळके, अविनाश विधाते, विलास खोसरे, शरद कोळी, सारंग घोगरे, रणजित मिस्किन, दीपक गायकवाड, बंडू साबळे, बाळासाहेब गिरी, अर्जुन कोलते, किरण कवटे, डॉक्टर आनंद मोरे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.